आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर पोलिसांची प्रतिबंधात्मक मोहीम, शंभरहून अधिक गुन्हेगारांना नोटीस देऊन इशारा. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने कोल्हापूर शहर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. शहर विभागातील चार पोलीस ठाण्याअंतर्गत दोन किंवा अधिक गुन्हे दाखल असलेल्या शंभरहून अधिक गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेण्यात आली. त्यांच्या आदेशानुसार शहर विभागातील लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारांना उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे ओळख परेडसाठी बोलवण्यात आले होते. या कारवाईत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील सतरा गुन्हेगार, जुना राजवाडा ठाण्यातील तेवीस गुन्हेगार, शाहूपुरी ठाण्यातील चोवीस गुन्हेगार तर राजारामपुरी ठाण्यातील चाळीस गुन्हेगार असे एकूण एकशे चार संशयित गुन्हेगार ओळख परेडसाठी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या उपस्थितीत सर्व आरोपींना त्यांच्या विरोधातील गुन्हे व प्रतिबंधात्मक कारवाई संदर्भात समज देण्यात आली. निवडणुकीच्या काळात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्याचे निर्देश देत सर्वांना कायद्याचे पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं. या कारवाईत पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, जुना राजवाडा पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, राजारामपुरी पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक संतोष डोके, शाहूपुरी पोलीस ठाणे, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गायकवाड, लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांनी सहभाग घेतला. कोल्हापूर पोलिसांनी शहरातील सर्व नागरिकांना निवडणुकीच्या काळात शांतता, सुव्यवस्था व एकोप्याचं आवाहन केलं आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.